हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण रॉकीसाठी खास चपाती आणि कॉफी. मी थोडंसं जेवण देत आहे सकाळी सकाळी त्याला. आणि गुड मॉर्निंग, सुप्रभात, सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉग नवीन ब्लॉगमध्ये. रॉकी चल, देऊ का तुला? हो, काही हे कॉफी आणि चपाती आहे. आज काहीतरी वेगळं अँटिक आहे त्याला खायला नवीन. बघा रॉकी कसा खुश झालाय. तुला पाहिजे ना? हां, देऊ का तुला? बघा रॉकी वाट बघतोय. कुठे तुझं तुझा प्लेट कुठे आहे? हां, इकडे ये, इकडे ये, इकडे. मॉलिश सकाळी सकाळी त्याला. चला जायचं का? देऊ का तुला? चल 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 चल, ये इकडे. बघा मित्रांनो, रॉकीला कॉफी आणि चपाती दिली आज. ओके, आजचा ब्लॉग पूर्ण झाला. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.